नमस्कार, अस्सलाम वालेकुम, जय भीम. अ, सध्या जे महाराष्ट्रात वातावरण अ, निवडणुकीपूर्वी जे एक अ, वातावरण खराब करण्याचा जो प्रयत्न सुरू आहे की मागे काही दिवसापूर्वी काही महंतांनी अ, मुस्लिम समाजाच्या पैगंबरावरती ज्या प्रकारे एक वादग्रस्त वक्तव्य केलं, त्याच्यानंतर आता प्रत्येक समाजाला किंवा प्रत्येकाला कुणाच्या समर्थनात मोर्चा काढा किंवा कुणाच्या विरोधात मोर्चा काढा, तो संविधानाने दिलेला अधिकार आहे. त्याचप्रकारे आमचे माननीय आमदार अ, नितेश राणे साहेब, जे की एक लोकप्रतिनिधी आहेत, अशा लोकप्रतिनिधींनी ज्या वेळेस आपण कुठं वक्तव्य करत असतो त्यावेळेस त्यांनी सामाजिक भान ठेवून न वक्तव्य करता की मुस्लिम समाजाला आम्ही तुमच्या मस्जिदमध्ये घुसून तुम्हाला चुनचुनके मारू, अशा प्रकारचे जे वक्तव्य केलं, याच्यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत. आणि अशा प्रकारचे वक्तव्य करून महाराष्ट्रामध्ये काही साध्य होणार नाही. यामुळे आम्ही धाराशिव जिल्ह्यातील अ, मुस्लिम बांधव व वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी हे सर्वजण आता जिल्हाधिकारी कार्यालयात एक निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. आम्ही त्यांना निवेदन देऊन निवेदनात असं सांगितलेलं आहे की आपण अशा लोकप्रतिनिधींवरती काहीतरी एक अंकुश ठेवावा आणि त्यांच्यावरती समाजात जो एक तेढ निर्माण करण्याचा त्यांचा जो हेतू आहे तो हेतू कामाला पूर्ण होता कामा नये, यासाठी त्यांच्यावरती कायदेशीर कठोर कारवाई करावी अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. आणि सध्या धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यामधील जे मुस्लिम, जे स्वतःला आम्ही एक मुस्लिमांचे रहबर मानतो, जे स्वतःला म्हणतात की आम्ही मुस्लिम समाजासाठी अ, प्रत्येक ठिकाणी आम्ही अवेलेबल असतो, अशा बांडगुळांनी अशा प्रकारे ज्या पैगंबरावरती टीका करण्यात आली, त्या पैगंबर किंवा अशा मुस्लिम समाजावरती टीका करण्यात आली, अशा ठिकाणी आपण आवाज उठवून या ठिकाणी आपण अ, मुस्लिम समाजाची कुठंतरी हित जोपासलं जावं याच्यासाठी प्रयत्न करावा. त्याचप्रकारे आमचे आमदार असतील, खासदार असतील, जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी मुस्लिम समाजाच्या जेवढ्या काही भावना दुखावल्या जात आहेत किंवा आम्हाला डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांनी जो एक पैगंबर पैगंबर बिल कायदा आणायचा म्हणून त्यांनी प्रस्ताव दिला होता, तो पैगंबर बिल आपण प्रस्ताव तो मंजूर करून मुस्लिम समाजाला कुठंतरी एक सुरक्षित या महाराष्ट्रामध्ये करावं अशी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला विनंती करत आहोत व प्रशासनाला देखील अशी विनंती करत आहोत.